102.7 मेगाहर्ट्झवर आकाशवाणीचं हे यवतमाळ केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत चिंतन हा विचार मंथनाचा कार्यक्रम.
सर्व श्रोत्यांना मी डॉक्टर अनिरुद्ध नरखेडकरचा नमस्कार. आजच्या भागामध्ये आपण संत एकनाथांच्या समर्पणाच्या मार्गाबद्दल जाणून घेणार आहोत. संत एकनाथ हे महाराष्ट्रातील एक महान संत होते, ज्यांनी आपलं संपूर्ण जीवन भगवंताच्या भक्तीला समर्पित केलं. त्यांच्या समर्पणाच्या मार्गात अहंकाराचे संपूर्ण निर्मूलन आणि साधेपणा व विनम्रतेचे महत्त्व ठळकपणे दिसून येतं. संत एकनाथांनी समर्पणाचा जो मार्ग मांडला तो केवळ शाब्दिक नव्हता, तर तो त्यांच्या जीवनात त्यांनी आचरला होता. समर्पण म्हणजे केवळ देणं नाही, तर पूर्ण मन, बुद्धी आणि आत्म्याने ईश्वराला अर्पण करणं. एकनाथ महाराजांनी सांगितलं की ईश्वर भक्ती करताना आपल्याला अहंकार सोडावा लागतो. अहंकार हा आपल्याला ईश्वराच्या मार्गापासून दूर ठेवतो. अहंकाराचा त्याग हा सर्वात महत्त्वाचा आहे, कारण तोच आपल्या मनातील अशांती आणि दुःखाचं मूळ आहे. साधेपणा आणि विनम्रता या दोन गोष्टी संत एकनाथांच्या जीवनातील खूप महत्त्वाच्या शिकवणी आहेत. त्यांनी नेहमीच साधं आणि निरागस जीवन जगण्याचा आदर्श दिला. त्यांच्या मते साधं जीवन जगणं म्हणजे बाह्य शुद्धतेपेक्षा आंतरिक शुद्धतेवर भर देणं. विनम्रता ही भक्तीची खरी ओळख आहे, कारण विनम्रतेतूनच आपल्याला ईश्वराचा अनुभव घेता येतो. विनम्रतेतच खरं संतत्व आहे, असं त्यांनी सांगितलं. संत एकनाथांच्या जीवनातील काही किस्से आपण जाणून घेऊया. एकदा एका गरीब माणसाने त्यांना फळं दिली होती. ती एकनाथांनी देवाला अर्पण न करता ती त्या माणसाला परत दिली आणि म्हणाले, देवाला तुझं समर्पण भावलं म्हणून ही फळं तूच ठेव. या कथेतून एकनाथांनी भक्तांप्रती असलेलं भगवंताचं प्रेम आणि आदर दिसून येतो. अजून एक किस्सा असा आहे की एकदा एकनाथ महाराज नदीत स्नान करत असताना एका व्यक्तीने त्यांच्या अंगावर धूळ टाकली. मात्र एकनाथ महाराजांनी शांतपणे परत स्नान केलं आणि कोणतीही प्रतिक्रिया न देता त्या व्यक्तीला माफ केलं. यातून त्यांची सहनशीलता आणि अहंकार शून्यता दिसून येते. मित्रांनो, संत एकनाथांचे जीवन आणि शिकवण आपल्याला समर्पण, साधेपणा, विनम्रता आणि अहंकाराच्या निर्मूलनाचं महत्त्व शिकवतात. त्यांच्या शिकवणींनी आपल्याला जीवनात नक्कीच मार्गदर्शन मिळू शकतं.
आत्ताच आपण चिंतन हा विचार मंथनाचा कार्यक्रम ऐकलात आकाशवाणीच्या यवतमाळ केंद्रावरून.